भारतात गुन्हेगारीचं प्रमाण हे अत्यंत वाईट होत चाललंय. लोकांना कशाचाही धाक राहिलेला नाही. सोशल मीडियावरती या संबंधात एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की पोलीस काही लोकांना पकडून घेऊन जाताना दिसत आहे, परंतु त्या व्यक्तीनं जे केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांना हसू आवरणं कठीण होऊन बसतं. त्याचबरोबर अनेक लोकांनी इथं प्रश्नसुद्धा काही उपस्थित केलेले आहेत. जेव्हा त्या व्यक्तीला पोलीस पकडून घेऊन जात आहेत त्यावेळी त्याच्या हातात एक चहाचा कप दिसत आहे. त्या व्यक्तीला पोलीस एका हाताने पकडलेले दिसत आहेत तर दुसऱ्या हाताने त्याने चहाचा कप पकडलेला आहे. हे दृश्य पाहून अनेकांना हसू आवरेना. त्या व्यक्तीला पोलिसांनी आपल्याला पकडून घेऊन चाललाय याचं काही वाटतं का नाही अशा कमेंट्स बरेच लोकांनी केलेले आहेत. तो व्यक्ती अगदी एका हाताने चहाचा कप पकडलेला आहे आणि एखाद्या लग्नाला चालल्यासारखं तो इथं गाडीत बसत आहे. हे दृश्य पाहून अनेक लोकांनी वेगवेगळ्या कमेंट्ससुद्धा व्यक्त केलेल्या आहेत. काही लोकांचं मत आहे की आता लोकांना पोलिसांचा सुद्धा धाक राहिलेला नाही. गुन्हेगारीचं प्रमाण हे दिवसेंदिवस खूप वाढत आहे. गेल्या काही आठवड्यापासून पुण्यात अनेक गुन्हेगारीचं प्रमाणही वाढत आहे. गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी काहीतरी काटेकोर नियम हे असायला पाहिजेत, परंतु हे जरी काटेकोर नियम केले तरी लोक हे नियम धाब्यावर बसवणार अशा सुद्धा कमेंट बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. यावेळी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.